विद्यार्थ्यांना एसटी पास थेट शाळेत मिळणार आहेत. पोस्ट ऑफिस पीपीएफ योजना फायद्याची ठरते, तर इराणच्या या धमकीमुळे चीन आणि भारताची चिंता का वाढली आहे? एम एच टी सीईटीचा निकाल जाहीर होणार आहे. देशातल्या या सरकारी बँकेनं गृहकर्ज स्वस्त केलंय. विश्वविजेत्या दक्षिण आफ्रिकन कर्णधारानं देशवासियांना भावनिक साथ दिली आहे. बॉलिवूड विरुद्ध साऊथ सिनेमा ही तुलना योग्य नाही असं अभिनेते नागार्जुन म्हणाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सोळा जून, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विद्यार्थ्यांच्या एस टी पासची. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टी पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित केले जाणार आहेत. तशा सूचना परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला दिल्या आहेत. मंत्री सरनाईक म्हणाले आहेत की नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा सुरू होते. घरापासनं शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनानं विद्यार्थ्यांना एस टीच्या माध्यमातनं सहासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के इतकी सवलत दिलेली आहे. म्हणजे केवळ तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. तसंच शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या योजनेअंतर्गत बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत एस टीचे पासेस वितरित केले जात आहेत. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहून पास घ्यावे लागत होते किंवा गटागटानं आगारात जाऊन आगारातून पास घ्यावे लागत होते. पण आता विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताटकळत उभं राहावं लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एस टीच्या कर्मचाऱ्यांकडनं या विद्यार्थ्यांना त्यांचे एस टीचे पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत. आणि या संदर्भात सोळा जूनपासनं एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवण्यात येते. तत्पूर्वी शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांना एस टीच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्यास सांगितलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पोस्ट ऑफिस गुंतवणूक योजनेची. पोस्ट ऑफिस गुंतवणूक योजना या नेहमी सामान्य लोकांमध्ये विश्वासार्ह मानल्या गेल्या आहेत. यापैकी सर्वात लोकप्रिय योजना म्हणजे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना, जी दीर्घकालीन गुंतवणूक पर्याय मानली जाते. ती सुरक्षित आणि करमुक्त परतावा देते. जर तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी किंवा भविष्यातल्या कोणत्याही मोठ्या ध्येयासाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी उत्कृष्ट ठरते. पी एफ योजनेत तुम्ही दरवर्षी किमान पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये गुंतवू शकता. सध्या सरकार यावर सात पूर्णांक एक टक्के वार्षिक व्याज देत आहे, जे पूर्णपणे करमुक्त आहे. या योजनेची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्याचा लॉक इन कालावधी हा पंधरा वर्ष आहे. सातव्या वर्षापासनं अंशतः पैसे काढण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे.
या योजनेत गुंतवणूक केल्यानं आयकर कलम ऐंशी सी या अंतर्गत कर सूट देखील मिळते. म्हणूनच ही योजना मध्यमवर्गीय ते नोकरदार व्यावसायिकांपर्यंतच्या लोकांसाठी एक मजबूत आर्थिक साधन आहे. मुलांची कॉलेज फी, वसतिगृह खर्च किंवा लग्न यासारखे भविष्यातले मोठे खर्च हे सहजपणे व्यवस्थापित केले जाऊ शकतात. पीपीएफ खातं उघडण्यासाठी जवळच्या कोणत्याही पोस्ट ऑफिसला भेट देऊन अर्ज करता येतो. ओळख आणि पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकारचा फोटो आणि आधार कार्ड यांच्यासारख्या कागदपत्रांसह अर्ज करून ते खातं उघडता येतं. गुंतवणूकदार मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक आधारावर त्यात पैसे जमा करू शकतात. पोस्ट ऑफिसची पीपीएफ योजना ही केवळ सुरक्षितच नाही तर दीर्घकाळात चालणारा निधी निर्माण करण्यास देखील मदत करते. दररोज फक्त शंभर रुपये वाचवून तुम्ही पंधरा वर्षात एक मजबूत आर्थिक सुरक्षा कवच तयार करू शकता, ते देखील पूर्णपणे करमुक्त. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चीन आणि भारताच्या एका चिंतेची. इराणी माध्यमांनी खासदार इस्माईल कोसारी यांच्या हवाल्यानं असं म्हटलंय की इराण होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा विचार करतंय. इराणनं याआधीच हा मार्ग बंद करण्याची धमकी दिलेली आहे. इस्रायलसोबत तणाव वाढल्यास इराण हे करू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. या हालचालीमुळे तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. युद्धाचा विस्तार होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. हा एक धोरणात्मक जलमार्ग आहे जो जागतिक व्यापारासाठी महत्त्वाचा आहे. जगातील सुमारे वीस टक्के तेल या मार्गानं जातं, पण भारत आणि चीनसाठी ते सर्वात महत्त्वाचं आहे, कारण भारत आणि चीन तेल आणि वायूच्या आयात आणि निर्यातीसाठी होर्मुझच्या सामुद्रधुनीवर खूप अवलंबून आहेत. इराणनं हा मार्ग बंद केल्यानं भारत आणि चीनमध्ये महागाई वाढू शकते. होर्मुझ सामुद्रधुनी बंद करणं भारतासाठी हानिकारक ठरू शकतं, कारण भारताच्या एल एन जी आणि तेल आयातीपैकी पन्नास टक्के आयात ही याच मार्गानं होते. रशियानंतर चीन देखील या मार्गानं इराणमधनं तेल आयात करतो. ते बंद झाल्यानंतर भारत आणि चीनला त्यांची ऊर्जा आयात करण्याचे इतर मार्ग शोधावे लागतील, जे अनेक पटींनी महाग असू शकतात. होर्मुझची सामुद्रधुनी केवळ आयातीसाठीच नाही तर निर्यातीसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. होर्मुझची सामुद्रधुनी अरबी समुद्राला पर्शियन समुद्राशी जोडते. ग्वादर बंदरापासून ते फक्त सहाशे किलोमीटर आणि चाबहारपासून फक्त एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. भारत आणि चीन या मार्गानं मध्य पूर्वेतल्या देशांमध्ये त्यांच्या बहुतेक वस्तूंची निर्यात करतात. चीननं इराण आणि इस्रायलच्या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. दोन्ही देशांच्या तणावाला कमी करून शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केलंय. भारतानंही वाढत्या संघर्षाबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. दोन्ही बाजूंना तणाव कमी करण्याचे आणि संवाद आणि राजनैतिकतेला प्राधान्य देण्याचं आवाहन केलं जात आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे M H T C E T दोन हजार पंचवीस परीक्षा निकालाची. राज्यातील अभियांत्रिकी, फार्मसी आणि कृषी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या M H T C E T दोन हजार पंचवीसचा निकाल आज म्हणजे सोमवारी सोळा जून रोजी जाहीर केला जाणार आहे. त्यानंतर राज्यामध्ये अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमांच्या प्रवेशाला सुरुवात होणार आहे. यंदा उच्च व तंत्र शिक्षण विभागानं सामायिक प्रवेश प्रक्रियेच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार प्रवेश प्रक्रियेच्या तीन ऐवजी चार फेऱ्या होणार आहेत. तसंच व्यवस्थापन कोट्यातून भरणाऱ्या जागांचे अर्ज सीईटी कक्षाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. हे प्रवेश गुणवत्तेनुसारच भरले जाणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गृहकर्ज स्वस्त झाल्याची. जून दोन हजार पंचवीसच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात शून्य पूर्णांक पाच शून्य टक्के कपात केली आहे. यानंतर देशातील प्रमुख बँकांनी ग्राहक कर्जांवरील व्याज दर कमी करण्यास सुरुवात केली आहे. या मालिकेत आघाडीची सार्वजनिक क्षेत्रातली बँक कॅनरा बँकेनं देखील त्यांचा रेपो लिंक्ड लेंडिंग रेट हा आठ पूर्णांक सात पाच वरनं आठ पूर्णांक दोन पाच टक्क्यांपर्यंत कमी केलाय. हे नवीन दर बारा जून दोन हजार पंचवीस पासनं लागू झाले आहेत. या कपातीमुळे गृह आणि वाहन कर्जावरील व्याज दर सुद्धा कमी झालाय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. दक्षिण आफ्रिकन संघानं तब्बल सत्तावीस वर्षांनंतर I C सीच्या स्पर्धेचं जेतेपद पटकवलं. जागतिक कसोटी अजिंक्य स्पर्धा अजिंक्यपदाला गवसणी घातल्यानंतर कर्णधार तेंबा बावुमा यानं देशवासियांना एक भावनिक साद घातली आहे आणि म्हटलंय की आपल्या देशानं इतिहासात खूप काही भोगलंय, आता हे सगळं विसरून सर्वांनी एकत्र येऊयात, संघासाठी नाही दक्षिण आफ्रिकन क्रिकेटसाठी, आणि पुढे जाऊन बोलायचं तर दक्षिण आफ्रिका देशासाठी, त्याच्या सगळ्या नागरिकांसाठी हा विजय मोलाचा आहे, आनंदाचा आहे, अभिमानाचा आहे, अशी प्रतिक्रिया त्यानं दिली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे साऊथ चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेता नागार्जुन यांची. साऊथ चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेता नागार्जुन यांनी अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत दक्षिणेकडील चित्रपट बॉलिवूडपेक्षा अधिक चांगलं काम करतायत हा दावा योग्य नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. सिनेसृष्टीतील चढ उतार हे सामान्य प्रक्रिया असल्याचंही त्यांनी नमूद केलं. सध्या सुरू असलेल्या बॉलिवूड विरुद्ध साऊथ या चर्चांना एक एका परिपक्व दृष्टिकोनातून उत्तर दिलंय. एका मुलाखतीत नागार्जुन यांना विचारण्यात आलं की बॉलिवूडनं आपली चमक गमावली आहे का आणि दक्षिणेकडील सिनेमेच अधिक लोकप्रिय का ठरतायत? यावर त्यांनी सांगितलंय की कोणतीही इंडस्ट्री ही कायमस्वरूपी टॉपवर राहू शकत नाही. जसं एखाद्या अभिनेत्याचे चार पाच वर्ष चांगले जातात असं नाही, तर त्यामध्ये बदलही होऊ शकतात. तसंच हे इंडस्ट्रीचंही आहे. प्रेक्षकांची आवड बदलते आणि चित्रपट निर्मात्यांनी त्यानुसार स्वतःमध्ये बदल घडवणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलंय.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.